नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पंढरीच्या विठुरायाची पूजा करण्याचा मान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच त्यांच्या पत्नी यांना असतो. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर एक दाम्पत्य असतं, तर तो ते दाम्पत्य कसे निवडतात त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. जन्म मृत्यूची चुकवी फेरी तोच खरा वारकरी. वारी या शब्दाचा अर्थ होतो एरझारा. पंढरपूरची वारी करायची म्हणजे आपल्या घरून पायी चालत चालत पांडुरंगाच्या भेटीला जायचं आणि भेटून परत माघारी यायचं. जीवनाचा खरा गाभा काय आहे, जीवनामध्ये कोणत्या वेळी काय करायला हवं, परिस्थिती कशीही असली तरी हरिनाम घेत ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम म्हणत म्हणत म्हणजे जीवनाचा खरा अर्थ आपल्याला समजत असतो. साधारणपणे वीस दिवस चालल्यानंतरनी आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीला हे सर्व लाखो वारकरी पंढरपूरच्या विठुरायाला भेटत असतात. कधी एकदा त्याचे दर्शन घेईल आणि कधी म मनोमन विठ्ठलाला पाहिल असं होत असतं. त्याच वेळेस त्या दिवशी विठुरायाची पूजा करण्याचा मान हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसे त्यांच्या पत्नी यांना मिळत असतो आणि मुख्यमंत्र्यांच्या बरोबर एक वारकरी दाम्पत्य असतं, यांनासुद्धा तो मान मिळत असतो. आता जे वारकरी दाम्पत्य आहे हे कसे निवडतात, त्यांचे निवडण्याचे जे निकष काय आहेत हे आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दरवर्षी पंढरपुरात आषाढी एकादशीला मुख्यमंत्री सपत्नीक विठ्ठलाची पूजा करतात आणि त्यांच्यासोबत एखाद्या वारकरी दाम्पत्याला सुद्धा विठ्ठलाची पूजा करण्याचा मान मिळतो. तो कसा जाणून घेऊया. विठ्ठल विठ्ठलाची पंढरी, विठ्ठलाचे संत, विठ्ठलाची वारी याबद्दल आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. मात्र विठ्ठलाच्या पूजेबद्दल आणि त्या पूजेच्या मानाबद्दल आज आपण समजून घेणार आहोत. विठ्ठलाची पूजा पार पाडणारे वारकरी हे नेमकं कोण ठरवतं, हे ठरवण्याचे निकष काय असतात समजून घेऊया. दरवर्षी आषाढी एकादशीला आपण न्यूजपेपरमध्ये फोटो पाहतो, वेगवेगळ्या सोशल मीडियावरती फोटो पाहतो, तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर एक वारकरी दाम्पत्य आपल्याला दिसत असते. तर हे मानाचे वारकरी दाम्पत्य ठरवण्याचा मान पूर्णपणे मंदिर समितीला असतो. शासकीय पूजेचा प्रकार हाही समिती अस्तित्वात आल्यानंतरनी आला. एकोणीसशे त्र्याहत्तरपासून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पंढरीच्या विठुरायाची पूजा केली जाते आणि अलीकडच्या काळापासून त्यांच्यासोबत मानाचे वारकरीसुद्धा उपस्थित असतात. हे मानाचे वारकरी निवडण्याचा अधिकार पूर्णपणे मंदिर समितीकडे देण्यात आला आहे. मानाचे वारकरी कसे निवडले जातात तर विठ्ठलाची पूजा ही पहाटे पार पडते. मुख्यमंत्री मंदिरात उपस्थित राहिले की मंदिराचे दरवाजे बंद केले जातात. त्यानंतर पूजेची तयारी चालू होत असते. अशा वेळेस दर्शन रांगेत पुढे उपस्थित असणाऱ्या दाम्पत्याला हा मान मिळतो. लक्षात ठेवा की दर्शनासाठी पती आणि पत्नी दोघे असतील तरच, जर एकटा दर्शनासाठी असेल तर निवड होत नाही. जे दाम्पत्य दर्शन रांगेत पुढे असेल त्यांना मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बोलवलं जातं आणि मुख्यमंत्र्यांच्या सोबतच यांना पूजेचा मान दिला जातो. ही पद्धत फार प्राचीन नाही तर आताच सुरू झालेली आहे. या अशा प्रकारच्या पूजेबद्दल असं म्हटलं जातं की मुख्यमंत्री हे एक महत्त्वाचं स्थान आहे, राज्यसत्ता उपभोगणारं स्थान आहे. त्याचबरोबर जे दाम्पत्य आहे ते दाम्पत्य लोकसत्ता, लोकांचं प्रतिनिधित्व करणारे, ते आपण असं म्हटलं जातं की ते लोकांचे प्रतिनिधित्व करत असतात. म्हणून एकाच वेळेस जे मुख्यमंत्री आणि सर्वसामान्य दाम्पत्य आहे हे ए एकत्र येतात. विठ्ठलापुढे दोघेही समान आहेत आणि दोघां दोघंही एकाच वेळेस पूजा करतात, असं या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत असते. विठ्ठलाची महापूजा झाल्यानंतरनी त्या निवडलेल्या दाम्पत्याचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार केला जातो. त्याचबरोबर या दाम्पत्याला वर्षभरासाठी एस टी महामंडळाचा मोफत प्रवासाचा पास देखील दिला जातो. अशा पद्धतीने विठ्ठलाची महापूजा पार पडते. त्याचबरोबर वारी वारीसाठी निघालेले जे वारकरी असतात ते सुद्धा विठ्ठलाचे दर्शन घेऊन म विठ्ठलाचे चरणी लीन होऊन त्याच्या विठ्ठलाच्या पुढे नतमस्तक होऊन पुढच्या वारीपर्यंत आपला जो कामधंदा असेल, आपलं जे काही काम असेल हे नित्यनियमाने प्रामाणिकपणे करत असतात आणि पुढची वारी कधी येईल याची वाट बघत असतात. तर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.